Hello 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 hello.
Culture of India.
दोन मिनिटं घ्या.
तर आज आपण रामाच्या मंदिराला नमस्कार करणारे, रामाला नमस्कार करणारे, सतत आपण श्रीराम जय राम जय जय राम म्हणणारे. आणि आज आपण सगळे राममय होऊन जाऊ. तर आजचा दिवस तर राममय होण्याचाच आहे. आणि आज आपला देश, आपलं सगळं जग राममय झालं आहे आणि रामराज्य येणार आहे. आणि त्यासाठी खूप कष्ट करायला लागणार आहेत आपल्याला, कारण आपल्या सगळ्यांना बदलावं लागणार आहे. आपण जसे आहोत तसे चालणार नाही. आणि हे सगळ्यांनी आपण प्रयत्न करायचे आहे. आणि आपल्या सगळ्यांना आज आपण रामासमोर बसलोय तर रामासमोर सांगू की आम्ही राम राज्य आणणार आहे आणि त्यासाठी आम्ही आज कटिबद्ध होणार आहे. आणि त्यासाठी आम्ही रामाचा एक तरी गुण आम्ही आमच्या जीवनात आणू.
श्रीराम जय राम राम.
आपण अकरा वेळा श्रीराम जय राम जय जय राम म्हणू. श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम. आपण थोडा डोळे झाकूया आणि श्रीरामाचं स्मरण करूया. आज एक खूप आनंदाची गोष्ट आहे.
म्हणजे मोदीजींनी पूर्ण भारताला तर राममय करूनच टाकलंय, अयोध्येला तर राममय करूनच टाकलंय, पण पूर्ण जगाला, पूर्ण विश्वाला राममय होऊन टाकलंय. म्हणजे अशी गोष्ट आपल्या आयुष्यात पहिल्यांदाच घडतीये की इव्हन दिवाळीला सुद्धा असं वातावरण नसतं, एवढं वातावरण भारावून गेलंय. म्हणजे आपण भारावून गेलोय, सगळं वातावरण आपण टीव्ही जेव्हा पाहतो तेव्हा आपल्याला असं वाटतं तर काय करावं आणि काय नाही. तर प्रत्येक जण प्रत्येकाच्या शक्तीनुसार किंवा बुद्धीनुसार आपण प्रत्येक जण काहीतरी काहीतरी करतोय की जे रामाला आवडेल. तर आज आपल्याला अयोध्येचं जे मंदिर आहे, तर आपल्या आयुष्यात ही गोष्ट होती, पण आपण कधीच त्याचा विचार केला नाही.
थोडं असं नेला इकडून मागणं बाजूच
तर ही जी गोष्ट
पूर्णच येतं.
थोडं थोडं मध्ये.
आहे मंदिराची गोष्ट, तर ह्या मंदिराच्या गोष्टीचा विचार मोदींनी आपल्या डोक्यात टाकला किंवा त्या सरकारने आपल्या डोक्यात टाकला आणि मग आपण विचार करायला लागलो. मंदिर होतं तिथेच आहे, सगळं तिथेच आहे, मूर्ती तिथेच आहे, सगळ्या सगळ्या गोष्टी अशाच होत्या एवढे वर्ष. म्हणजे आता आपल्या वयाला समजा साठ वर्ष झाली, तीस वर्ष झाली, पंचवीस वर्ष झाली, किती वर्ष झाली ते तसंच आहे, काहीच नाही. पण हा विचार आपल्या मनामध्ये आला आणि त्याच्याबद्दल आपल्याला प्रेम निर्माण झालं, अयोध्येबद्दल प्रेम निर्माण झालं, रामाबद्दल प्रेम निर्माण झालं. राम आणि कृष्ण आहेत ना, आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये, सगळ्या भारतीयांच्या मनामध्ये, आपल्या हृदयात कायम आहेत राम आणि कृष्ण. राम आणि कृष्ण म्हटलं तर आपल्याला एकदम प्रेम येतं रामाबद्दल आणि कृष्णाबद्दल, आणि इतकं प्रेम होत येतं की आपण भाव विभोर होऊन जातो. टीव्ही मधल्या खूप साऱ्या गोष्टी आपण सगळ्या पाहिल्या, तर ते जेव्हा पाहिलं ना आपण की नुसती रामाची पत्रिका दिली तरी पण एकदम प्रेम निर्माण झालं त्या आजोबांना.
व्हिडिओ फिरवा.
त्या आजोबा रडले, त्या आजींचे फक्त वीस रुपये होते तर त्यांनी ते सगळे देऊन टाकले रामाच्या मंदिरासाठी. आणि असे कित्येक लोक पुढे आलेले आहेत. आणि आपल्याला सुद्धा जेव्हा त्यांनी इन्व्हॉल्व करून घेतलं रामाचं मंदिर जर बनवायचंय त्याच्यामध्ये, तर आपण पण भावविभोर होऊन गेलो की आपण रामासाठी काय काय करावं, कारण आपल्या जीवनाचं अविभाज्य अंग म्हणजे राम. आपण आणि राम वेगळे होऊ शकत नाही, कारण आपल्यामध्ये एक प्रथा आहे, आपण सगळ्यांनी राम राम म्हणतो. म्हणजे तुझ्यामध्ये जो राम आहे तोच माझ्यामध्ये आहे. माझा नमस्कार तुझ्या रामाला आणि तुझा नमस्कार माझ्या रामाला. कारण आपण म्हणतो त्याच्यातला राम निघून गेला, म्हणजे मृत्यू समयी आपण जसं बोलतो की राम निघून गेला, राम निघून गेला म्हणजे काय होतं, तर आपला मृत्यू होतो. म्हणजे आपल्या मधलं जे चैतन्य जे आहे ते जेव्हा निघून जातं तेव्हा आपण म्हणतो त्याच्यातला राम निघून गेला. मग जेव्हा चैतन्य असतं तेव्हा काय असतं, तर तेव्हा आपल्यामध्ये राम असतो.
आणि आपण जेव्हा एकमेकांना भेटतो, सगळं करतो, तर त्या रामामुळेच भेटतो. आणि आपले जे ऋषी आहेत, संत आहेत, आपले वेद, उपनिषद, भगवद्गीता हे सगळं आपल्याला काय सांगतं की तुझ्यात राम माझ्यात राम सर्वाभूती राम रे, जगात करी तू प्रेमच केवळ कुणी वेगळा नाही रे. तर आपल्याला राम प्रेम करायला शिकतो. रामाचं चरित्र आणि कृष्णाचं चरित्र ह्या दोन्हीच्या गोष्टी जर आपण हे केल्या ते त्यागामध्ये पहिला नंबर म्हणजे रामायण. आणि जीवन आपण जे पाहतो आजूबाजूला ते म्हणजे महाभारत. प्रत्येक पात्र जे आहे महाभारतातलं ते आपल्या जीवनामध्ये दिसतं आपल्याला सगळीकडे. पण रामायण जेव्हा आपण विचार करतो म्हणजे सगळ्यात मोठा कोणी त्याग केला? रामाने. सगळ्यात मोठा त्याग कोणी केला? लक्ष्मणाने. सगळ्यात मोठा कोणी त्याग केला? भरताने. सगळ्यात मोठा कोणी त्याग केला? शत्रुघ्नाने. म्हणजे त्यांच्यामध्ये कॉम्पिटिशन, भावाभावांमध्ये. म्हणजे आपल्या जीवनामध्ये भांडणं का होतात? जेव्हा आपण त्याग सोडतो आणि भोगामध्ये अडकतो आणि त्याच्यामध्ये आपलं काय होतं की ऱ्हास होत जातो. म्हणजे असे किती भाऊ पाहतो आपण, किती हे पाहतो, तर की जेव्हा दोन भावांमध्ये भांडणं होतात तेव्हा ती बातमी होते. दोन भाऊ जेव्हा प्रेमाप्रेमाने राहतात तेव्हा ती बातमी होत नाही. मग त्याचं त्याचं कोणीच काय म्हणत नाही. पण आपल्याला हे जे राम आहे ना तो आपल्याला काय शिकवतो तर जीवन कसं छान जगलं पाहिजे. म्हणजे सगळे जे हायेस्ट पॉइंट आहेत ते सगळे रामाच्या जीवनात आहेत. म्हणजे रामाचं जीवन, त्याचं जगणं, त्याचं वडिलांबद्दल प्रेम, त्याचं आईबद्दल प्रेम, त्याचं कैकेयीबद्दल प्रेम, त्याच्या भरताबद्दल प्रेम, सगळं सगळं जे आहे हनुमंताबद्दलचं प्रेम. नंतर आपण लक्षात घेऊ की सुग्रीवाबद्दलचं प्रेम. आणि सगळ्यात सगळ्यात प्रेमाची पराकाष्ठा म्हणजे रावणाचा अंत्यविधी कोण करणार असं त्यांना विचारलं तर त्यांनी सांगितलं की कोणीही जर नसेल करेल, कारण बिभीषण म्हणाले की मी नाही करणार, मला असला भाऊ नाही चालणार. राम म्हणाले नाही, मृत्यूनंतर काय राहतं? काहीच राहत नाही. कसलं शत्रुत्व आणि कसलं काय, काहीच राहत नाही. तर ते काय राहतं? फक्त प्रेम राहतं. आणि मग रा-, राम म्हणाले बिभीषणाला की जर तू करणार नसेल अंत्यविधी तर मी करतो. म्हणजे शत्रू असावा तो पण रामासारखा, मित्र असावा तो पण रामासारखा, पती असावा तो पण रामा. म्हणजे राम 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 राम. म्हणजे आपण जेव्हा रामाचं नाव घेतो ना, म्हणजे जेव्हा आपण आपल्या आरोग्याचा विचार करतो ते हे जे राम नाम आहे ना हे खूप काही देऊन जातं. म्हणजे राम राम असं जेव्हा म्हणायला लागतो ना तेव्हा आपल्या जे आपली वाणी आहे ना त्याच्यामध्ये जे उच्चार करतो आपण त्याच्यामध्ये सुद्धा औषध आहे. म्हणजे नुसतं राम म्हटलं, श्रीराम जय राम जय जय राम तर आपण एकशे आठ वेळा बोललो, किती वेळा बोललो, सतत चालूच आहे रामनाम. म्हणजे ही काही मोठी गोष्ट आहे खूप की आपल्या सगळ्यांच्या भारतीयांच्या जगाच्या मुखामध्ये रामनाम टाकलं होतच ऑलरेडी ते, पण हे सगळ्यांना असं ओपनली घ्यायला लागलो आपण, आता ओपनली बोलायला लागलो. नाही तर पूर्वी आपण घरामध्ये रामाची पूजा करायचो, सगळं करायचो, घरामध्ये करायचो, सगळीकडे करायचो, पण असं ओपनली बोलत नव्हतो आपण. आपल्याला असं वाटतं की नको, म्हणजे धर्माधर्मामध्ये तेढ नको, धर्माधर्मामध्ये प्रॉब्लेम नव्हतो, कारण आपला धर्म जो आहे ना तो सहिष्णू आहे. आपण सगळ्यांशी प्रेम करतो, आपण सहसा भांडणाच्या नादात जात नाही कोणी. आणि आपला राम आणि कृष्ण आपल्याला प्रेम करायला शिकवतात. तर रामाने काय शिकवलं की चांगलं बोला, चांगलं करा, चांगलं पहा, सगळं सगळं चांगलं चांगलं, म्हणजे सगळं सगळं चांगलं म्हणजे राम. तर हा जो राम आहे त्याचं बालपण जर पाहिलं आपण, रामाचं घ्या किंवा कृष्णाचं घ्या, म्हणजे आपण ना आपलं थोडं संकट आलं ना की आपल्याला लगेच त्रास होतो. पण रामाचं आणि कृष्णाचं पूर्ण जीवन जर पाहिलं तर पूर्ण जीवन त्यांचं सतत संकट, सतत संकट. एक संकट संपलं की दुसरं. म्हणजे कृष्णाचं तर जन्मल्यापासून संकटाच्या सानिध्यात. पण माझे गुरुजी असं म्हणतात की रा कृष्णाला असं दुःखी पाहिलंय का आपण कोणी? रामाला असं दुःखी पाहिलं का आपण? कधीच नाही पाहिलेलं त्यांना. म्हणजे त्यांनी संकट झेलली त्यांनी. तर आपल्याला ते शिकवतात की संकट झेलायची. रामाचा जो जन्म झाला तो खूप म्हणजे अक्षरशः भर दुपारी, म्हणजे जेव्हा सगळं तप्त असतं, म्हणजे आपण म्हणतो आता कलियुग येणार आहे किंवा आताचं जे वातावरण आहे ते कलुषित झालेलं आहे, आणि तेव्हा रामाचा जन्म होतो. म्हणजे मला असं वाटतं तेव्हाच तर रामाचा जन्म झाला नाही आपल्या सगळ्यांच्या हृदयात, असं मला वाटायला लागतं की जेव्हा सगळीकडे अहंकार, पैशाचा खूप मोह किंवा पैशामुळे येणारा अहंकार, किंवा कोणी नीट बोलत नाहीये, कोणी प्रेमाने बोलत नाहीये, नुसता दुश्वास. आज तर आपल्याला सगळं आहे. म्हणजे आपल्या आजी आजोबांचा जर काळ घेतला तर आपल्या आजी आजोबांबरोबर काहीच नव्हतं, पण किती प्रेमळ होते, किती आनंदी होते, किती समाधानी होते. तर ते सगळं आता आपल्याला परत आणायचंय. पण त्यासाठी आपल्याला आपल्या भावना बदलल्या पाहिजेत. कारण काय झालं की आपण थोडक्यात म्हणजे आपण जेव्हा भोगाच्या मागे लागलो त्यामुळे काय झालं, आपल्या ज्या भावना आहेत त्या सगळ्या संपून गेल्या. आणि आपण जेव्हा हे सगळं काढून टाकू आपल्या जीवनातलं, जेव्हा आपण समाधानी राहू, आपल्या जीवनात प्रेम येईल, समाधान येईल आणि सगळे येईल. तर म्हणजे काय येणार आहे? तर रामराज्य येणार. अयोध्येमध्ये रामाचं मंदिर होतंय, बाल राम येतोय आपल्या तिथे राहायला स्वतःच्या घरामध्ये.
टाळ्या तरी वाजवा म्हणा कोणी. टाळ्या तरी वाजवा म्हणा कोणी.
बघा, आपल्याला घरातनं कोणी काढून टाकलं किंवा आपल्याला घर नाही म्हटलं आपण तर आपल्याला किती त्रास होतो. साधं एक वेळ कोणी पाहुणे नीट नाही वागले तर आपल्याला किती वाईट वाटतं, किती राग येतो आपल्याला. आज आपल्या रामलल्लाला त्याचं घर नव्हतं, तो झोपडीत राहत होतो, तो राहत होता झोपडीमध्ये, पण आपल्याला कधी लक्षात नाही आलं हे. कित्येक लोक अयोध्येला जाऊन आले, दर्शन घेतलं त्यांनी, पण त्यांना माहित नव्हतं काय करायचं ते. पण आता आपण आपल्या लक्षात आलंय की आपल्या रामलल्लाला त्याचं स्वतःचं घर मिळालंय. तुम्ही ती मूर्ती जर पाहिली तर किती सुंदर मूर्ती आहे. त्याचे जे डोळे आहेत ते किती भेदक आहेत. म्हणजे की राम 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 कसा राम असावा ते आपल्याला त्या मूर्तीमध्ये दिसतंय. आणि आपल्याला मूर्तीपूजा शिकवली आहे आपल्या ऋषींनी की आपले राम राम म्हटलं की आपल्या समोर मूर्ती येते, राम, सीता, भरत, शत्रुघ्न आणि मेन म्हणजे हनुमान.
धनुर्धारे.
हनुमान तर आपल्या सगळ्यांचा लाडका आहे. आणि हे सगळं जेव्हा पाहतो आपण, रामराज्य कसं असावं तर ते रामासारखं असावं. म्हणजे त्यांनी एक घालून दिलं आपल्याला की रामराज्य कसं असावं, की आपण सगळेजण प्रेमाने राहावं, सगळ्यांनी प्रेमाने बोलावं, असं म्हणजे रामराज्य. तर मला वेळ सांगा बरं का, मी थांबत नसते. <laughs> हा जो राम आहे तर राम म्हणजे दुर्लभम भारते जन्म.
वैतागलं.
आपल्याला भारतामध्ये जन्म मिळालाय म्हणजे जाणवायला लागले आपल्याला ते. इतके दिवस आपल्याला समजत नव्हतं, पण एक अशी शक्ती आली आहे की ती आपल्याला सांगतीये की तू कोण आहेस, तू जागा हो, तू स्वतःला समजून घे, तू काय आहेस ते विचार कर. हे आपल्याला सगळ्यांना सांग समजायला लागले आता की खरंच आपण कुणीतरी आहोत. म्हणजे इतके दिवस म्हणजे दुर्लभम भारते जन्म, पण सगळ्या जणांना आपल्या आपल्यालाच माहित नव्हतं आपण काय होतो. म्हणजे कस्तुरी मृगाचं कसं असतं, ते कस्तुरीचा सुवास घेत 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 फिरत असतो, पण आपल्याला आता समजलंय की आपल्यामध्येच कस्तुरी आहे, आपण कोणीतरी आहोत. म्हणजे अहम ब्रह्मास्मी हे आपल्याला कळायला लागले आता. आणि हे आज आपल्याला मंदिराचं उद्घाटन आहे. आज रामलल्ला स्वतःच्या घरामध्ये राहायला येणार आहेत आणि तो दिवस जो आहे तो खूप पावन, खूप छान, खूप सुंदर असा आहे.
रामरक्षेबद्दल माहिती सांगा.
तर ताईंनी आता आपल्याला सांगितलं की रामरक्षा जी आहे, तर रामरक्षा जी आहे तर आपल्याला माहिती आहे की रामाचं नाम आपल्या ऋषींनी आपल्याला इतकं सगळं दिलंय ना, तर प्रत्येक गोष्ट, उपवास करायचा तर तो आपल्या आरोग्यासाठी, सगळं करायचं.
का म्हणा?
आता आज आपण सुंठवडा खाणार आहोत की रामाचा जन्म झाला की आपण सुंठवडा खातो. तर सुंठ जी आहे तर ती खूप गुणी आहे आणि तो सुंठवडा आपण खातो. तर सगळं आपलं आरोग्य आणि विज्ञान हे सगळं आपल्याला जोडून दिलंय. तर थोडक्यात म्हणजे त्यांनी विचारलं की रामरक्षा का म्हणायची, काय आहे त्याच्यामध्ये? तर रामरक्षा जी आहे तर आपल्याला माहिती आहे आपलं रक्षण कोण करतो, तो रामच करतो. बघा, म्हणजे मी असे उदाहरणं पाहिलेत. आता आपल्या इथं दवाखाना आहे समोर, पण असे खूप उदाहरणं पाहिले की अक्षरशः एक म्हणजे फॉर एक्झाम्पल एक ताई होत्या, त्या खूप सिरियस होत्या आणि त्या अशा म्हणजे खूप लास्ट स्टेजला होत्या त्या. त्यांच्या घरामध्ये चार डॉक्टर होते, त्यांच्या वहिनी डॉक्टर, भाऊ डॉक्टर, भाऊजाई डॉक्टर, चार डॉक्टर, सग चारही डॉक्टर त्यांच्या आजूबाजूला होते आणि त्यांचे मिस्टर पण डॉक्टर, सगळे त्यांच्या आजूबाजूला होते. पण सगळ्या ट्रीटमेंट झाल्या, सगळं झालं, सगळं झालं, पण अंत्यसमयी त्यांच्या लक्षात, अरे आपण करतोय सगळं पण काही यश येत नाहीये. म्हणजे जेव्हा डॉक्टर हे करतात ना की आता देवा देवाचं नाव घ्या बाबा, देवावर सोडा, तर आपल्याला हे लक्षात पाहिजे की आपलं जे रक्षण करणार आहे ना तोच आहे. आपण आपल्याला असं वाटतं आपण खूप काही करतो, ठीक आहे, आपण मदत करतो, आपण सगळं करतो, डॉक्टर सगळं करतात, सगळं सगळं सगळे ट्रीटमेंट होतात, आपण खूप सारे अनुभव घेतलेले आहेत, पण शेवटी काय होतं की काही नाही करू शकत. म्हणजे आपलं मूल असतं, आता सपोज तुम्ही तर इथे खूप सारे ऍक्सिडेंट पाहिले असतील, तर त्या ऍक्सिडेंटमध्ये तुम्ही पाहत अरे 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 करेपर्यंत होतं काहीतरी, आणि काही काही वेळात असं होतं की होतं काहीतरी म्हणता म्हणता ते वाचतं, असं पण होतं.
सगळं होऊन सुद्धा.
तर हे वाचवणारा आणि हे सगळं करणारा हे कोण आहे? अजून एक साधी गोष्ट आहे, आपण जेव्हा बसमध्ये बसतो आपला विश्वास त्या ड्रायव्हरवर शंभर टक्के असतो. मस्त झोपून जातो बसमध्ये, बस लगेच डोळा लागतो, कारण आपलं काहीच काम नसतं किंवा मोबाईलमध्ये बघत बसतो. पण आपण असं डोळा लावतो आणि मग हा आता आपल्याला काय पुण्याला जायचंय, मुंबईला जायचंय, आता इथपर्यंत जाय पण काय निवांत आहे, आपण काय बस थांबणार नाही किंवा काही नाही, आपण मस्त झोपू. म्हणजे इतका विश्वास त्या ड्रायव्हरवर असतो आपला. दुसरी गोष्ट की आपण घराला कुलूप लावतो, आता दुकानाला कुलूप लावतो आपण, रात्रभर निश्चिंत कुलूप लावलेलं आहे मी, एकदम विश्वास कुलपावर. कुलूप एवढंसं बिचारा, एवढं मोठं दुकान सांभाळणार, एवढी मोठी बिल्डिंग सांभाळणार, किती विश्वास आपला त्या कुलपावर. तसं हा जो नियंता आहे, विश्व चालवणार आहे, हे झाड, हे पशु पक्षी, आपलं जीवन सगळं सगळं चालवणारा एक शक्ती आहे आणि ती शक्ती म्हणजे राम, ती शक्ती म्हणजे भगवंत, ती शक्ती म्हणजे कृष्ण.
ही जी शक्ती आहे की हे सगळं कंट्रोल करतं, याच्यामागे खूप मोठी बुद्धी आहे. बघा, आपण आज आजचीच गोष्ट घेऊ आपण की आपल्या आपण मनाने ठरवलं की आज आपल्याला काय करायचंय आणि हे करता करता आपण ठरवलं हे करायचंय, ते करायचंय, ते करायचंय, ते करायचंय. कुणाला अडचणी आल्या, कुणाला नाही आल्या. ह्या ताईंनी ते मला आत्ता फोन केला की आता ये तू मला म्हणे. म्हणलं अरे मला थोडंसं काहीतरी वाचू दे ना, तू असं कसं काय बोलवते मला? नाही नाही म्हणे यायचं म्हणे तू. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे की मला माझ्या वहिनी म्हटल्या की मी म्हणजे थोडं ह्याच्यात टेन्शनमध्ये आले की अरे मला थोडं वाचू दे ना. तर वहिनी म्हणे हे बघ तुम्ही ठरवलंय खूप सारं, पण रामाने नियोजन केलंय की मला कुठे जायचंय. कारण हिचा मेसेज काल ग्रुपवर आलेला की तुम्ही सगळ्यांनी माझ्याकडे या, पण मग म्हटलं नाही इकडे जायचंय मला, तिकडे जायचंय मला, तिकडे जायचंय म्हणून तिला बोलले पण म्हणून मी तिला मेसेज नाही टाकला की मला खरंच जायचंय कुठे. तर मला माझ्या वहिनी म्हणाल्या अरे ते तर रामाने नियोजन केलंय, तुला जायचंय कुठे, मी काय नियोजन करणार. तर आपला विश्वास जो आहे ना तो शंभर टक्के भगवंतावर पाहिजे. कारण गीता सांगते सर्वस्य चाहम हृदि सन्निविष्टो, भगवंत बसलेला आहे चोवीस तास माझ्या हृदयात. जर मी कुलपावर विश्वास ठेवते, माझ्या ड्रायव्हरवर विश्वास ठेवते, तर या जगंतियावर का नाही विश्वास माझा? का माझं मन द्विधा होतं? जेव्हा मला अडचणी येतात तेव्हा मी का गडबडून जाते, का असं होतं मला? तर अशा वेळी काय करायचं, लगेच नामस्मरण करायचं जेव्हा आपण असे अडचणीत असतो, कारण तोच आपल्या मदतीला येणार आहे. प्रयत्न तर आपलेच असतात, पण आपल्या मदतीला तोच. आणि खूप वेळा अनुभव येतात आपल्याला. आपण जेव्हा ध्यान करतो ना तेव्हा आपण काय करायचं की आपल्याला जेव्हा अडचणीच्या वेळी भगवंत मदत करतात ना तेव्हा आपण लक्षात घेणार अरे त्याने मला मदत केली होती. आपण काय होतं की ती मदत केली की तिथं सोडून देतो आणि पुढे जायला लागतो. तसं नाही करायचं आपल्याला. आपल्याला काय करायचंय की जेव्हा आपण ध्यानाला बसतो, देवापुढे बसतो, तेव्हा आपण लक्षात घ्यायचंय की मला तेव्हा मदत केली होती भगवंताने, त्याची आठवण काढायची आपण. जेव्हा आपण असं उद्विग्न मनस्थितीत असतो, संकटामध्ये असतो, तेव्हा आपल्याला त्याची आठवण करायचं, त्याचं ध्यान करायचं आणि देवा मला मार्ग दाखव, मी प्रयत्न करणार आहे. कारण भगवद्गीता प्रयत्न करायला सांगते. मी प्रयत्न करणार आहे, मी करणार आहे, सगळं मी करणार आहे, पण तू मला साथ दे, कारण तू माझ्या हृदयात आहेस. सगळ्यात जवळ माझ्या भगवंत आहे. आपल्या मनामध्ये काय जे आहे ते पटकन कोणाला कळतं? पहिले भगवंताला कळतं, कारण तो इथेच बसलेला आहे. आपल्याला असं वाटतं अरे कुठे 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 भगवंत, कुठे शोधू तुला आता? नाही, तो आपल्यामध्येच आहे. आपण जेव्हा प्रयत्न करायला लागतो, सगळं करायला लागतो, तेव्हा अरे नाही, तो माझ्या जवळच आहे. म्हणजे ह्या जी आपलं नियरनेस आहे भगवंताबद्दल, तो आपल्याला जेव्हा जाणवतो तेव्हा आपली बुद्धी, एक लक्षात ठेवायचं, आपली मन आणि बुद्धी याला आपल्याला प्रगल्भ करायचं. कारण आपलं सगळं प्रगल्भ आहे. खायचं काय, माझं आरोग्य कसं छान राहील, म्हणजे भाजी आपण दहा दहा धुवून घेऊ, म्हणजे असं हा शब्द बोलायला नाही पाहिजे मी, पण जेव्हा आपण सिगारेट ओढतो, जेव्हा आपण व्यसन करतो, तेव्हा आपण का नाही हा विचार करत की अरे मला किती प्रॉब्लेम येणार याच्याने. भाजी दहा वेळा धुवून घेऊ, एक्सपायरी डेट दहा वेळा पाहू, पण मी जेव्हा व्यसन करते, मी जेव्हा वाईट गोष्टी मनात आणते, त्याचा पण माझ्या मनावर परिणाम होतो. मी जेव्हा वाईट कृती करते तेव्हाही माझा माझ्या मनावर परिणाम होतो. या गोष्टी सुद्धा आपण केल्या पाहिजेत, ह्या गोष्टी सुद्धा आपल्या लक्षात आल्या पाहिजेत.
त्याला त्यानं विचार
रामरक्षा जेव्हा वाचतो तेव्हा त्यांच्या प्रत्येक अवयव आपल्याला माहिती आहे, राम आपलं रक्षण करतो. रामरक्षाचा अर्थ राम आपलं रक्षण करतो आणि राम आपलं रक्षण करतो, पण आपला त्याच्यावर विश्वास पाहिजे. कारण काय होतं, डळमळीत नाही व्हायचं, शंभर टक्के विश्वास. आपण गणपती जेव्हा पाहतो ना, गणपतीचं काय आहे, एक दात तुटलेला आहे आणि एक दात पूर्ण आहे. आपण ऑब्झर्व केलं तर लक्षात येईल आपल्या. तर एक दात तुटलेला काय आहे आणि एक दात पूर्ण काय आहे, तर एक दात श्रद्धेचा आहे आणि एक दात बुद्धीचा आहे. श्रद्धा माझी शंभर टक्के भगवंतावर आणि बुद्धी माझी थोडी कमी जास्ती चालेल, कारण आपल्याला माहिती आहे सगळ्यांना कमी जास्ती बुद्धी आहे आपल्याला, पण बुद्धी कमी जास्त चालेल, पण श्रद्धा शंभर टक्के.
हॅलो. कॉम्प्लेक्स समोर आहे.
आणि जेव्हा आपली श्रद्धा शंभर टक्के असेल तेव्हाच आपण
कॉम्प्लेक्स समोर आहे. हां,
भगवंताला
की जेव्हा आपण रामाजवळ उभं राहू तेव्हा भगवंताला सांगू, रामाला सांगू की भगवंता माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, तू जे करशील ना ते योग्यच करशील, मी जे संकल्प करीन ते तूच सिद्धीस नेशील.
ये तू.
आणि हे सगळं जेव्हा आपण रामरक्षा पाहतो तेव्हा एक लक्षात ठेवायचं की सगळे जे अवयव आहेत, आपले डोळे, आपले डोकं, बुद्धी, मन, सगळं हात, पाय, बोट, सगळं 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 रक्षण करणारा आणि आपला जो देव आहे ना, ते शस्त्र अस्त्र सगळं असतं त्यांच्याकडे. म्हणजे जे वाईट लोक आहेत त्यांना ते मारणार, ते शिक्षा देणार, आणि जे चांगले लोक आहेत त्यांना आशीर्वाद देणार.
या ना. आत्ता चालू आहे, या.
असे आपले सगळे देव आहेत, असा आपला भगवंत आहे.
हळदी कुंकाचं. लाईट गेली का?
हो, नाही आहे ना, यश पण नाही.
यश.
<laughs>
<laughs>
ताईनं सांगितलं त्याच्यातलं माझ्या जीवनातलं सारं करून माझ्या मुलाला इतका सिरियसली म्हणजे कोणीच नाही जवळ, मी एकटीच आहे. शेवटी मी कालपासून भगवंताला हात जोडलं आणि प्रवचन चालू झालं. मला असं वाटतं इकडंच इकडंच.
अरे, रडायचं नसतं मावशी.
शेवटी मी डॉक्टरला विचारलं, म्हणलं डॉक्टर कसं काय हो? म्हणजे आजी आपण उद्या प्रयत्न करू. पण म्हटलं डॉक्टर मी पाच मिनटं खाली जाते, माझ्या मुलावर लक्ष ठेवा, आयसीयूमध्ये आहे. मी फक्त पाच मिनटं प्रवचन ऐकून येते म्हणलं.